नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपले सुरक्षारक्षक मंडळाचे सुरक्षारक्षक कबड्डीची प्रॅक्टिस करताना तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. मित्रांनो, आपण पुन्हा सेकंड टाईम कामगार कल्याण मंडळाच्या अंतर्गत कबड्डी स्पर्धेमध्ये भाग घेणार आहेत. तर आपण प्रॅक्टिस चालू केलेली आहे. गुरुवारपासूनच आपली प्रॅक्टिस चालू झालेली आहे मित्रांनो. तर ज्या पण सुरक्षारक्षकांना जर भाग घ्यायचा असेल त्यांनी दोन दिवसात नाव द्यायचे आहे. आणि बघा, मागच्या वर्षीसुद्धा उतरलो होतो, तीन मॅचेस जिंकलो होतो. आता ह्या वर्षी परत आपल्याला उतरलेलो आहे मित्रांनो आणि चांगल्या सुरक्षारक्षकांनी मला प्रति प्रतिसाद दिलेला आहे. त्या अनुषंगाने आपण सर्व सुरक्षारक्षकांना एकत्र आणून कबड्डीसाठी प्रयत्न करतो आहे आणि ह्यावर्षीसुद्धा आपले सुरक्षारक्षक सज्ज दिसत आहेत. पहिल्या वर्षी एवढा रिस्पॉन्स नव्हता, पण यावर्षी आपल्या सुरक्षारक्षकांनी जबरदस्त असा रिस्पॉन्स दाखवलेला आहे. तर दोन टीम होण्याची शक्यता आहे मित्रांनो. आणि विशेष म्हणजे आपल्याला महिला सुरक्षारक्षक महिलांची पण आपल्याला एक टीम बनवायची. ज्या इच्छुक असतील महिला त्यांनीसुद्धा नाव द्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता प्रॅक्टिस चालू केलेली आहे मित्रांनो. बघा, प्लॅटफॉर्म आपल्याला चांगला भेटलेला आहे कामगार कल्याण मंडळाच्या अंतर्गत, तर ते आपल्याला सार्थक करायचं आहे मित्रांनो, आपल्याला सार्थक करायचं आहे. त्या अनुषंगाने आपण सर्वांना एकत्र आणतोय सुरक्षा रक्षकांना. तर मित्रांनो, ही लढाई आपली म्हणजे कसं आहे मित्रांनो, आपल्याला मंडळाकडनं स्पोर्ट्स वगैरे असं काही नाही आहे. तर कामगार कल्याण मंडळाच्या अंतर्गत जर आपण खेळायला गेलो तर आपलं मंडळाचं पण नाव होईल आणि जे सुरक्षारक्षक खेळतायत त्यांना त्यांचंसुद्धा नाव होणार आहे. आणि त्यांना जे आपले समजा प्लेयर आहेत, म्हणजे सुरक्षारक्षक कबड्डी प्लेयर आहेत, त्यांना प्रशासनपत्र पण भेटणार आहे. आणि आपण जर सपोज फायनलपर्यंत गेलो तर आपल्याला ट्रॉफी, कामगार कल्याण मंडळाकडनं प्रमाणपत्र वगैरे सर्व सर्व भेटणार आहे मित्रांनो. आणि विशेष म्हणजे आपल्याला घर आणि ड्युटी त्याच्या व्यतिरिक्त काहीतरी पाहिजे मित्रांनो. त्या अनुषंगाने आपण हे कबड्डीचं निर्णय घेतलेला आहे आणि आपल्या सुरक्षारक्षकांनी जबरदस्त असा रिस्पॉन्स दाखवल्यामुळं आपण या क्षेत्रामध्ये उतरलेलो आहे. तर ज्या सुरक्षारक्षकांना भाग घ्यायचा असेल तर ह्या दोन दिवसामध्ये नाव देण्यात यावे. बाहेरच्या जिल्ह्याच्या सुरक्षारक्षकांनीसुद्धा नाव दिलं तरी चालेल. मित्रांनो, हा हे जे आपण कबड्डी स्पर्धा राबवलेली आहे हे आपल्या इच्छेनुसार आपल्याला नाव द्यायचं आहे, कारण की आपल्याला मंडळाकडनं फक्त किट वगैरे असं बघणार आहेत आपण, ते भेटणार आहे. बाकी जे समजा बाहेरच्या जे जिल्ह्यातून जर समजा टीम तयार झाली तर मग ती पण टीम खेळू शकते आणि ती वेगळ्या जिल्ह्याच्या नावाने राहील. आता ही जी टीम दिसते मित्रांनो तुम्हाला, जी प्रॅक्टिस चालू आहे आमची, ही ठाणा जिल्हा आहे. जबरदस्त असं तुम्ही बघू शकता, ड्युटी करून प्रॅक्टिससाठी आलेले आहे मित्रांनो. तर हेच आपलं फिट राहण्यासाठी जबरदस्त असं काम चाललेलं आहे. तरी व्हिडिओ जास्तीत जास्त जे कबड्डी प्लेयर असतील, जे आपले सुरक्षारक्षक असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवा की ते पण आपल्या या टीममध्ये भाग घेतील आणि आपल्या मंडळाचं नाव आणि तुमचं नाव रोशन होईल या अनुषंगाने आपण हे प्रयत्न केलेले आहे. तर तुम्ही बघू शकता हे ग्राउंडवर प्रॅक्टिस आहे. आता आपण काय केलेलं आहे मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये समजेलच तुम्हाला.